बघा चिमण्यांचा कलकलाट आणि पाच वाजून एकतीस मिनिट झाले आहे, असं उजाडलेलं आहे आणि वरती वातावरण अगदी ढगाळ ढगाळ आहे. तर आता किती वाजले? पाच वाजून एकतीस मिनिट आणि म्हणजेच आज रविवार. म्हटलं आता हळूहळू उजेडन, जरा तांबडं फुटल, पण काही नाही, कसलं काय, पण मला काही तो सूर्य दिसेना. आणि शेवटी मी प्राणायाम आणि अनुलोम विलोम करायला सुरुवात केली. आता हे ज्या दोन प्रकार आहे, अनुलोम विलोम आणि प्राणायाम, हे मी अगदी सूर्योदय झाल्यावरच करत असते. पण मग आता म्हटलं की आता सूर्य काही नाहीच आहे, तर चला आपलं करूया. पण त्याच्या अगोदर मी मानेचे, हाताचे, पायाचे जी काय आहे स्ट्रेचिंग वगैरे सर्व केले होते, कमरेचे व्यायाम वगैरे. आणि त्यानंतर मग मी हे मध्ये हे आले होते. त्याच्यानंतर पण मला हा काय म्हणजे काही व्यायाम थांबत नाही, याच्यानंतरसुद्धा मला पुन्हा करायचे. म्हणजे आता हा व्यायाम नाही, हा योगाच आहे असं. आता आता अनुलोम विलोम असो किंवा प्राणायाम असो, हे करायच्या वेळेस मी पद्मासनच घालत असते. अजून पद्मासन मला नीट काही जमत नाही आहे, पण अजून मला किती पाच सहा महिने झाले मी कंटिन्यू करते, पण पद्मासन मला अजून व्यवस्थित येत नाही आहे, पण बराचसा प्रयत्न कर. यानंतर माझी कपालभाती असते. पण हे प्रत्येक गोष्ट मी काय असं म्हणजे थोडंच करते असं काय नाही, बरंच पाच मिनिट दहा मिनिट यांना स्पेशली वाय वेळ देत असते. आणि मग हे झाल्यानंतर मग माझे पण बाकीचे काही असतात योगा वगैरे, ते पण करत असते. मग आजच्या सगळे नाही झाले तर मग उद्या बाकीचे करत असते. म्हणजे एकाच दिवसामध्ये सगळेच्या सगळे प्रकार नाही करत, पण हे जे आहेत हे डेफिनेटली मी करतच असते, कारण हे मी काही सोडत नाही. आणि त्याच्यानंतर मग पुढचे करायचे असेल ह्या वेळेस नाही जर तर ते उद्याच्या टायमाला करत असते. आता हा योगा प्रकार आहे, याच्यामध्ये श्वास आतमध्ये घेताना पोट पण आतमध्ये खूप घ्यायचं असतं आणि मग सोडताना ते नॉर्मलमध्ये यायचं असतं. तर ते पोट किती आतमध्ये गेलं काय हेच <laughs> चाचपडून पण बघत असते. तर आता आता ह्यानंतर मी हे सर्व व्यायाम झाल्यानंतर सूर्यनमस्कार करणार आहेत आणि आणखीन काही एक दोन करणार आहे ते. आणि मग ह्यानंतर मग माझे रेग्युलरचे कामं सुरू होतील.
गच्चीवर मस्त हवा खात खात आणि ॲक्च्युली म्हणजे व्यायाम करताना खूप गरम होतं आणि घरामध्ये तर मला अक्षरशः कधी कधी फॅन लावावा लागतो. तर गच्चीवर आता पाऊस नाही आहे अजून, तर हवा खात खात मस्तपैकी हवा पण मिळते आणि आपला व्यवस्थित व्यायाम होतो. तर आज आहे रविवार आणि बघूया आता आज काय. आज कोकिळा लवकर उठली होती चार वाजता, पण आता कोकिळाचा आवाज नाही, कोकिळाला गेली उडून. आता मी बाकीचा सगळा व्यायाम. काय करायले, वाट पाहते माझी. टॉम तर तू सकाळीच खाऊन गेला ना पहाटे. हां, दरवाजा उघडला होता. टॉम बाहेर खाऊन पिऊन बाहेर निघाला आणि बछड्या आतमध्ये जाऊन झोपला. जिरी येत नाही, जिरी ना, जिरी पा लगेच पळाली अशी घाबरती. आणि बघा हे आपले प एक पावसामध्येच किती मस्त वेगळी असं पूर्ण जंगल जंगलसारखं वाटतं. अजून तर खूप जंगलासारखं वाटतं. इथं हे झाडं अगदी भारी भारी दिसतंय अगदी, आणि रंग किती असा गर्द गर्द पालटलेला यांचा, भारी असं एकदम किती सुंदर ना, असं म्हणजे पाहतच राहावं वाटतं. असं हिरवा कलर लय भारी वाटतं हिरवा कलर. आणि याला सुद्धा पाली फुटली, पाणी मिळालं म्हणून. चला आता गवत तर वाढलेलं आहे, आता गवत काढून काय उपयोग रोज रोज, तर याला तणनाशक मारायचं आहे, पण फक्त तणनाशक इथं मारता येणार नाही आहे, इथलं तर गवत काढावंच लागणार आहे. खूप झालं आहे, याच्यात ओळखूच आहे ना गुलछडी कोणती, लिलीचे झाडं कोणते आणि आपलं हे जे आहे कोणतं शेवंतीचे फ ज रोपं कोणते, काहीच ओळखू येईना. याचं सगळं हे जे रानभाजी आहे ही पण उगवलेली आणि बाकीचे गवत पण उगवलेले. टॉम आहे ना किती वेळा खाऊन गेला तरी म्यावच करण. पण हे माझं बछडा ना, हे याचं हे पिल्लुडं लय गोड आहे, पण हे येतच नाही, लय घाबरतं हे, लय गोड आहे लय गोड आहे, ते तसं घाबरत राहतं, असं उचलून घ्यावं वाटतं. फक्त माझा बछडा माझ्याजवळ असतो. हे पाही, झोपला होता तू? चला आता ही कोरफड बघा, पावसाळ्यात एका पावसाळ्यामध्ये किती भारी झालेली आहे मस्तपैकी. जर खूप पाऊस पडला ना तर याला अशी छान छान तुरे लागतात बरं का, भारी मस्त दिसतात. आणि ही कोरफड आहे ना मी एक दोन इथं घेऊन आले. ती देवीच्या असं मला कुठं सापडलेली साचीच्या शाळेच्या तिकडं अशीच अशीच उगवलेली होती. मग मी एक दोन घेऊन आले. त्याच्यानंतर इथून कोरपड जशी वाढली ना, खूप जणांनी घेऊन गेलेले उपटू उपटू, पण त्यांनी पण नेली अशी लावायला. चला आता मी ना कापते आणि मला केसांसाठी वापर करायचा आहे. तर हे पा इथून घेते मी अशी कापून खाली बुंद्यापासून. ही घेतली आहे कोरपड. हे असा गर काढायचा. आता हे कशासाठी उपयोगी आपले केस माझं आहे ना, कसं आहे सांगू का, ह्याच उन्हाळ्यापासून नाही तर माझ्या मागच्या वर्षी पण असंच उन्हाळ्यामध्ये काय झालं होतं की असं डोक्याला खूप खास उठायची, इतकी खास उठायची की असं फार म्हणजे चिघळायचं पण ते, आणि मग ते घामाने आणखीन दुखायचं पण. मी दवाखान्यात पण गेलेले, दवाखान्यातून म्हणायचे की कोंडा वगैरे असेल त्याच्यामुळं असेल, पण मी घरात सगळ्यांना चेक करायला पण लावायची बरं का, की कोंड्यामुळं का काय कशा. आता कायमचं तर काय म्हणता येणार नाही, पण मग मी काय केलं तेव्हापासून मग मी कोरपड वापरायला सुरुवात केली, कारण याच्यामुळे ना थंड पण राहायचं. आणि नंतर नंतर कळालं बाबा लय केस कोरडे होऊ राहिले, मग काय करावं, मग त्याच्यामध्ये एक पदार्थ टाकायची आणि आता पण तेच करते मी. कोरपडीचा चांगला वापर, केस का काळे बरेच केस चांगले राहतात वगैरे याच्यासाठी आहे. काळे केस घनदाट होतात, थंडावा मिळतो. म्हणजे ख म्हणजे माझ्या डोक्याची खाज गेली, खाज जाते, हे मला महत्त्वाचं. तो बाजारातून कोरपडीचा शॅम्पू आणण्यापेक्षा मग बरं आहे ना, आपल्या घरच्या घरी आहे, आपल्या इथं आहे की एवढं भरपूर आहे, मग त्याच्यातून काढायचं, गर करायचा, मिक्सरमधून फिरवायचा आणि त्याच्यामध्ये टाकायचं. मध्ये टाकायचे एक दोन थेंब खोबरं तेल, मी जास्त टाकले, आणि केसांना लावून द्यायचं. आता हे मी आधी मिक्सरमधून वाटून घेतलेले, आता पुन्हा एकदा गरका देते याला. तर आता मी यामध्ये काढून घेतलेलं आहे. ढणटण. बघा आता हे लावायचं कसं, आता लावायचं कसं, आता हे लावायचं बछड्या, ते माझा मोबाईल पडेल, मोबाईल पडेल, काही नाही, फक्त भांगा भांगामध्ये लावून द्यायचं हे असं, कारण ते आता बरंचसं असं पातळ पण झालेलं असतं ना, मोबाईल पडेल हो इकडं.
भांगा भांगामध्ये लावून द्यायचं, वीस पंचवीस मिनटं ठेवायचे आणि त्याच्यानंतर केस कोमट पाण्याने धुवून काढायचे. त्याच्यावर शॅम्पू नाही लावायचा. शॅम्पू लावला का मग काय उपयोग नाही. मग दोन तीन दिवसांनी केस धुतले ना तेव्हा लावायचा, किंवा आठ दिवसांनी लावलं तरी चालेल. पण मी शॅम्पू शक्यतो नाही लावत, मग फक्त धुवून घेते केस. तसे हे केसांना कोरफड लावण्याचे भरपूर फायदे आहे. बघ काय काय फायदे आहे बघा. कोरफड आपल्या केसांना मुळापासून मजबूत करण्याचं काम करतं आणि याच्या वापराने केस मजबूत होतात, चमकदार होतात आणि शिवाय लांब पण होते. आणि कोरफडीची वनस्पती अनेक औषधी गुणधर्म आणि घटकांनी समृद्ध आहे, त्यामुळे त्वचा आणि केसांच्या संबंधित अनेक समस्या असतील त्या सर्व कमी होतात. शिवाय केसातील कोंडा पण कमी होण्यास मदत होते. आता कोरफड हे जे आपण बनवलं त्याच्यामध्ये खोबरेल तेलसुद्धा मिक्स करून लावू शकतो किंवा तसंसुद्धा लावू शकतात. पण मला कसं माझा कोरडेपणा वाटायचा म्हणून मी काय करायचे की याच्यामध्येच तेल लावलेलं आहे, टाकलेलं आहे खोबरं तेल. कोरफडमध्ये जीवनसत्व ए, सी आणि ई असतात. हे तिन्ही जीवनसत्व पेशींच्या उलाढालीमध्ये योगदान देतात, निरोगी पेशींच्या वाढीस आणि चमकदार केसांना सुद्धा प्रोत्साहन देतात. कोरफडीच्या जेलमध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्व आणि फॉलिक ॲसिडसुद्धा असतं. मग हे दोन्हीही घटक आपले केस गळण्यापासून रोखू शकतात. तर आता मी फक्त लावलेलं नाही तर असं बोटांनी सुद्धा त्यांना असं मालिश केलेलं आहे त्वचेला. आणि आता कोरफड अगदी सकाळी सकाळी लावली ना काय होतं मग हे कोरफड लावून आपण बाकीचे सगळे कामं करू शकतो. आता वाजले म्हणजे सव्वा सहा आणि माझं तर तसं झाडलोटही झालं आहे, भांडे वगैरे झाले आहे. तर आता मी हात स्वच्छ धुवून आता मला आज गवार करायची, तर गवारीच्या शेंगा निवडते. गवारीच्या शेंगा आज आहे रविवार, आज आमच्याकडं रविवारचा बाजार असतो. आणि आता काका येतील पुण्याहून, सोबत आई आली तर बरं आहे, साचीने पाठवलं तर. मग पुन्हा साचीला नाही करमलं तर मग पुन्हा महिन्याभराने जाईन ती. असं मग तशी सवय लागून जाईल साचीची पण, राहण्याची पण, राहायची सवय पण लागून जाईल. हे पहा माझे केस, आता केस धुतले आणि अगदी म्हणजे खूप कोरडे नाही आता आहे ना, मी तेल टाकले ना त्याच्यामुळं मग हे जरा थोडेसे हेच होते, कोरडं पण नाही वाटणार, सिल्की सिल्की वाटेल. चला देवपूजेला फुलं घेते मी.
मला वाटलं पाऊस पडन, पण आता मला आज आहे ना याला पाईपाने पाणी द्यावं लागणार आहे झाडांना. तर या रोपांना काही गरज नाही, पण सागाची वगैरे झाडं आहेत. हे पारिजातकाचं आपलं झाड आहे, इथं दोन लावलेली आहे. हे जास्वंद वगैरे, हा जास्वंद वेगळा आहे आणि हा जास्वंद वेगळा आहे. तर हा जास्वंद अगदी सगळ्या पाकळ्या फुलल्या जातात, पण हा जास्वंद अगदी गुलाबासारखा असतो. पण अजून त्यांना एक पण नाही फुल आलेलं, याला आलेली ते. हे निघाले एवढे फुलं. बच्छडू ए बच्छड्या बच्छड्या आमचं लोळू राहिलं, मातीत लोळतो. नऊ वाजून एक्केचाळीस मिनिट झाले. माझे कपडे झाले, दोन भाज्या झाल्या, एक मी केली गवार आणि पुन्हा कोबी. आता उरलं होतं थोडंसं, त्या दिवशी मी केली होती, पण त्याच्यातून गवारही का काही ठेवली होती आणि कोबू पण राहिलेलं होतं, मग मी आत्ता केली. आज बाजार येणार आहे म्हटलं पहिलं फ्रीजमधल्या भाज्या संपून टाकावं. आणि त्यानंतर मग आता ह्या फरशी वगैरे स्वयंपाकखोलीची पुसून घेतली, हे पण आवरलं. आणि आता चालू आहे गॅ आता चालू आहे गॅसवर कोबू. आता कोबू पण झालेला आहे, शिजत आहे, फक्त त्याच्यातलं पाणी आटून द्यायचं आहे. आणि कोबू त्या दिवशी जसा केला होता तसाच आहे. गवारीची भाजी पण त्या दिवशी मी तुम्हाला जसं सांगितलेले आहे त्याच पद्धतीने, त्याच्यामुळं मग मी काही दाखवलंच नाही. आणि आता अकरा वाजता पाणी येईल नळाला, आणि मग पाणी बिणी भरल्यानंतर आज मी झाडांना पाणी देणार आहे. आणि काका येणार आहे दुपारी. दुपारी आल्यानंतर मग बाजार पण आणतील आणि त्यानंतर मग बाजार वगैरे भरून फ्रीजमध्ये ठेवून देऊ.
आता वाजले आहे नऊ, म्हणजे दहा वाजायला दोन चार मिनटं बाकी आहे. आणि कसं आहे, वाजण्याचा हा टायमिंग जो आहे ते तो जेवणाचाच टायमिंग आहे, त्याच्यामुळे बरोबर मला त्याच वेळेत भूक लागते. तर मी इथे घेतलं आहे हे ग आपले गवारीच्या शेंगा आणि कोबू आणि चपात्या, म्हणजे चपात्या दोन चपात्या.
आणि आता माझा बछड्या बघा कुठं झोपलेला आहे, अगदी वर झोपला होता. मी त्याला हाक मारली तर गडबडून उठलं, त्याला वाटलं काय तिथे काही नाही. मस्त पोळी बिळी खाल्ली आणि ते एकदम पेंगत पेंगला होता तो. आता येईल खाली आणि चला यायचं तर येणे तर झोप तिथं. काय करतो, झोपतो? बर ठीक आहे झोपा.
अरे बापरे, सुकडं तर सूर्य उगवला. मला असं वाटलं आज पाऊस येईल बाबा, सकाळपासून इतकं वातावरण हे होतं, आज तर वाटलंच नक्की येईल, पण कसला पाऊसच नाही दिसत. सगळं आभाळ कसं तर विरून गेलेलं आहे, दिसतंय आभाळ पण पांढरं आहे असं नाही, सकाळी अगदी काळे काळे ढग होते. चला आता मला आहे ना मोटर चालू करायला जायचं, चालू कोणी केली? अक्का पण येणार आहे वाटतं, बरं झालं, बरं थांबू लागायला. असं काही नाही, मी करू शकत होते, असं काही नाही, मी वडिलांचं तर करू शकत होते, पण मग बोलू चालू लागायला तर बरं आहे.
आणि तिथे कसं आता इथलं मोकळं वातावरण, त्याच्यामुळं इकडची सवय वेगळीच पडलेली असते आणि पुण्याच्या ठिकाणी अगदी एकदम बंद बंद खोलीत राहायचं. तर बघा आले पानं तुक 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 वर आलेली आहे, एवढी पानं आलेली वर. कोण मोटर चालू करून जात आहे ना कळतच नाही. आता उद्या आपल्याला इकडं जर पाणी पाऊस नाही झाला तर आपल्याला इकडं पाणी म्हणजे स्प्रिंकलर लावावं लागेल. विचित्रपणा आहे. काका म्हणे आत्ता फोन केला, काका म्हणे मी गावात आहे, गावात आलेलो आहोत. चला मी पाणी तर भरलं आता. आणि येताना डबा घेऊन आलेले असते मग तिकडून, जसा मी इकडून दिला. आले काका. एवढी मोठी बॅग नेली होती का? अरे मी अक्का पण आली. ठीक आहे, मला मोटर बंदच करता नाही आली का?
काय आलं
हां चावी आणते. हे असं लक्ष ठेवावं लागतं, कोण मोटरी चालू करतं
इथं जर कोणी नसलं तर बरं होईल बाई.
काय, कुणी नसलं तर काय इथं ते सगळं आकडा कोणी टाकेल ते बघ, त्यांनी आकडा टाकेल.
सांग बाई, सगळं त्यांचंच राहते.
हां आपल्या याच्यातून वायर टाकून केलेले आणि आपण इकडं मीटर घेतोय आणि लोकांचे आकडे. उद्या पाऊस पाणी झाला आणि काय प्रॉब्लेम झाला हां त्या वायरींचा पण. किती वाजता बसले ग?
सातला का
सात. आणि आता बारा वाजले. लय लवकर गाडी मिळाली तुम्हाला, नाही तेव्हा दोन वाजत तीन वाजत. घेऊन आले का जेवण? क जेवण केलं कुठं मधी?
दवा नाही, दवा जेवलो नाही,
काय
जेवलं नाही, दवा इथं चालला का? पाऊस झाला का ग इथं? वातावरण
तर तेवढाच झाला, ते तेवढाच झाला. वातावरण सकाळपासून असंच आहे. काय आणलं मला?
काय नाही आणलं बाई, पैसे आता लोक काय आणाय.
ग साची रडली का काय?
हं
हा मग आता
काय नाही रडली, परत झाली
<laughs> पण इतके दिवस होती ना तू तिच्यासोबत.
होते, पण मग आता निघायच्या वेळेस रडायला लागली. मला म्हणे राय अजून आठ दिवस.
जायचं मग महिनाभराने नंतर, महिना दोन महिन्यांनी.
काय नाही बाई, किती दगदग होती जायची.
काय मग दोन महिने इथं तरी काही काम दाम नसल्यावर जायचं काय तिथं काकांचं तर.
तिला म्हणलं आता गणपती बसले का मग येईन.
एकटी जाशील का तू इथून बसती? हे लोकांचा लय वैताग आहे बाई शेजारा पाजारांचा. काय कोणी आकडा टाकून दिला तो सगळ्याशी वावरे.
यायचे बे दुसरं कोण शेजार आपल्याला त्रास देतोय.
या आपण मीटर घ्यायचे ना आणि यांनी आकडे टाकायचे. सगळे वावरांनी सगळे हे करून ठेवले. साहेब
खेटू नये बाई, मी शहा शहाणे असं आपण कोणाला खेटते नाही, कोणी आपल्याला. गाडी धरून लाखाच्या गळ्यात गेलंच म्हणलं ऍडमिशनला. पण हुशार व्हाय ना, काय का पैसे जात्या, पैसे कमवून निघत माणूस, पैसा कमवून निघत म्हणलं, पण पोरं हुशार होत्या. आधी गेलो, आधी राहिले दोन चार दिवस, मग प म्हणे आता जातो पेरण्या करतो घरी, वावर पाऊस झालाय. मग घरी आले, पेरण्या केल्या, परत आले पुण्याला. हा पेरण्या झाल्या आणि मग आता चाललो सकाळी नऊला बसलो, सहाला हा बरोबर अकराला उतरलो.
इत कोणाचा फोन होता ग?
श्यामलचा आईचा.
साचीच्या आजीचा.
घर आहे स्वच्छ झाले
त्या घरात येतच कोण होतं? <laughs> मी जसे काका गेले ना, मी सगळं घर वगैरे झाडून सगळं हे केलं आणि कुलूप लावून ते आजच उघडलंय. तू ते दिसा ना का टमटम फुगेल, टॉम किती जाडा झालाय. तू तर तू होती तेव्हा किती बारीक होता.
तरी नाही
मी पाय बरं खाऊ घातले तर किती असं आ पाय बरं किती असं जाडाजुडा टमटम फुगवलंय मी त्यांना सगळ्यांना, तुझ्या दोन्ही पिल्लांना.
अगं ते काय ते असं कुठं जातं, कुठं पडत, कुठं काही होत.
आणि तरी मग ती खाऊ घालत होती का दिसा ना का तुला?
बाया माती तुटून
आणि मी जेव्हा पाहिलं ते टॉम तसा बारीक पातळ पुतळ होता.
ते काय माझा
हा जेरी कोण आलं ग? माझ्या बछड्याला खाऊन देत नव्हते बाई. हे हे येत नाही पण ते टॉम अजिबात खाऊन देत नव्हते. येत हे येतही नव्हतं.
व्हिडिओ मध्ये दिसतोय तो बसाड.
हा या येत ये येतही नव्हतं. माझा बछडा आहे ना, त्यालाही खाऊन देत नव्हतं असं तो टॉम आहे.
व्हिडिओ मध्ये दिसायचं
काय दिसायचं?
ते असं असं पाहतो.
<laughs> पाहतो मग काही पाहणारच आहे. साची जात नाही का शाळेत आता?
जाते मग.
रोज
हा खेळावं.
खेळावर आहे ना? खेळलं तर काही नाही, पण मोबाईलवर नको सारखं ते काही पण मोबाईल मोबाईलही पाहायचं पण चांगलं पाहायचं असं नाही. ते सा आपलं काहीतरी वे नुसतं टाइमपास म्हणून पाहत बसत आहे काही बी. वातावरण बनलंय पण पावसाचं लक्षण अजून नाही. चला मला आता बाजार घेऊन आले, आज रविवार, तर ती पिशवी घेऊन येते.
दूध पिशवी
हा
गरम करून घे पटकन.
काय करू? हा दूध. आज रविवार आणि रविवारचा बाजार घेऊन आले. आमच्या इकडं रविवारीच बाजार असतो. माझा बछड्या बसलाय, आळस देतोय. बछड्या दुधाची वाट बघतोय. काय रे बछड्या? म्याव म्याव, ए म्याव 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 म्याव, दुधाची वाट पाहतो. ढग तर गरजत आहे, काल पण ढग इतकं गरजत होतं पण पाऊस नाही. आज पण तसंच. आता काकी गेले पाहिला तिकडं. काय झालंय की आज डबल पेरणी केली यांनी, बापशू दादा त्यांनी.
त्यांनी डबल पेरणी केली. आणि काका म्हणे की आता आपलं काही काही ठिकाणी उगलेलं नाही आहे आणि वरच्या ठिकाणी पण आहे ना काय झालं, खपली धरलं आहे, त्याच्यामुळं डबल पेरणी करावी लागते काय. अरे देवा, वाव, आळूचे पानं आणले आहे, कांद्याची पिशवी. अरे देवा, बटाटे कशाला आणले, मला नको होते. तर बाजार आणलाय भरपूर. आता हे डबल डबल भाज्या करून खावं लागणार आहे मला, तेव्हा संपल कुठं ते. याचे ना डबे सर्व होते, मी सर्व ठेवून दिले ते डबे. मला तर लय घासायचा वैताग यायचा. हे पिशव्या काय बुडवल्या आणि निरमा पाणी पाण्यामधून काढलं का काम पटकन होऊन जातं. तर मस्त उद्या वरण भात करेन. ढग गरजते आहे, पावसाने यावा. हे काळे काळे ढग तर काळे पण अशी काल काळे काळे ढग काल पण असेच जमा झाले होते आणि काही पाऊस आलाच नाही. आज पण ह्याच टायमाला जमा झाले, पण आज तर यावा. आणि आत्ता वाजले आहे साडेचार. काकांनी बाजार आणलेला होता, तो भरून ठेवला मी. आपल्या बछड्याला दूध पण दिलं. आणि संध्याकाळी काही विशेष मला तर काही भाजीच नाही करायची, कारण कसं आहे सकाळची भाजी उरलेली आहे आणि फक्त आता काही चपात्या वगैरे करा असं आहे. मग काका होते तर मला करावं लागायचं, कारण काकां काकांमुळं मला करावं लागायचं. मग माझं असं असतं की सकाळी आता दोन भाज्या होत्या त्याच मला खपल्या नाही असं झालं. आणि मग त्या भाज्या पिऊन तरी कशा घ्यावा. बघूया पाऊस पडला तर दाखवते मी, नाही पडला तर ये रे ये रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा पावसाला मोठा.
इग इग सरी माझे मडके भरी, मडके गेले वाहून पाऊस आला धावून. पण आहे ना रिमझिमच आहे बघा. आणि आत्ता वाजले आहे पावणे सात आणि पावणे सात वाजता अगदी अगदी सुरुवात झाली बरं का, काय माहिती आता. आणि बघा पक्षी असे वाट पाहू राहिले हे पावसाची, पण पक्षी पण पाहतात, आमची पिकं पण पाहतात वाट. चला मग आजचा Vlog तुम्हाला कसं वाटला जरूर कमेंट करा. चॅनलवर कोण नवीन आलं असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया आपण अशाच नवनवीन Vlogमध्ये, तोपर्यंत बाय.